हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं Pushplila fashion world and रेसिपीमध्ये. तर बघा फ्रेंड्स, असं जेव्हा picoचा आपण आपला हा जो picoचा चाक आहे, ठीक आहे, ते ज्यावेळेस पॅक होतं, जाम होतं, तर आपण काय करायचं आहे बघा. आता इथे मी एवढं हलवत आहे तरीसुद्धा ते खूप पॅक झालेलं आहे. तर ह्यासाठी फक्त आणि फक्त पाच मिनटं लागतात, खूप जास्त नाही. आणि पटकन आपला हा जो picoचा प्रॉब्लेम आहे, हा जो picoचा चाक जे जाम झालेला आहे, आपण सॉल्व करणार आहोत. तर चला, तर बघा मी मशीन जी आहे ती आपण अशी ठेवून घ्यायची आहे. त्यानंतर बघा इथे खालच्या बाजूला जिथे आपण आपली ही बॉबिन केस असते रे, त्याच्या खालच्या बाजूला, ठीक आहे, तिथे आपल्याला काय करायचं, हळूहळू, खूप जोरात नाही, बस असं आपल्याला तिथे ठोकायचं आहे. दोन ते तीन वेळा असं आपण इथे ठोकून घ्यायचं आहे बघा, ठीक आहे. आणि वरती सुद्धा आपण जिथे बॉबिन आणि केस लावतो तिथे सुद्धा नॉर्मली ठोकून घ्यायचं आहे, बस एवढंच, खूप जोरात करायचं नाही. त्यामुळे काय होतं, तुमचा जो चाकाचा प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह होणार आहे. तर चला, मगाशी आपण बघितलं की चाक किती जाम झालेला आहे, तर आता आपण बघूयात हे केल्यानंतर कसं चालता येते, ठीक आहे. तर बघा किती फरक पडलेला आहे. हे बघा किती आपलं चाक जे आहे हे चालायला चालू झालेलं आहे. हे बघा मग अशी किती जाम होतं. आता ह्या वेळेस जेव्हा तुम्ही मशीन लावणार, मोटार लावणार, तेव्हा ते इझिली चालू होणार आहे, ठीक आहे. बघा किती छान आपलं चाक जे आहे ते व्यवस्थित झालेलं आहे. बघा, बघू शकतात, मग अशी अजिबात फिरत नव्हतं, जाम झालं होतं. तर आता बघा, आणि ज्यावेळी तुम्ही मशीन चालू करणार किंवा मोटार वगैरे लावता असाल तर ते खूप अगदी सैल जातं बघा, ठीक आहे. बस एवढंच आहे, फक्त आणि फक्त पाच मिनिटामध्ये मशीनचं हे झा जाम झालेलं चाक आपण रिपेअर करू शकतो. तर फ्रेंड्स, हा त्याचा व्हिडिओ व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि खूप सारा सबस्क्राईब करा. तर भेटू आपण पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये फ्रेंड्स, तोपर्यंत नमस्कार.